सगळ्यांना अभ्यास दिला का रे? ठीक आहे. आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो, त्याचे उत्तर द्या मला. हं? आदित्य, तू उठ बरं माय. आदित्य, तुला सर्वात जास्त कोणता पदार्थ आवडतो खायला? वडापाव. वा वा. <laughs> बरं, हा, मला सांग, तुला मोठं झाल्यास काय व्हायचंय?
आर्मी.
आर्मीमध्ये. बरं, ठीक. बरं, जयेश, जयेश उठ बरं माय. जयेश, तुला कोणता विषय आवडते?
इंग्लिश.
इंग्लिश विषय आवडते तुला? मोठं झाल्यास काय व्हायचं तुला?
आर्मी.
आर्मीत जायचं तुला बी? अरे बसा. हां, इकडं कोण आहे? भक्ती. भक्ती, तुला अं, कोणतं गाणं आवडते?
गुलाबी साडी.
गुलाबी साडी. बरं, मग तुला मोठं झाल्यास काय व्हायचंय?
पोलीस.
पोलीस व्हायचं तुला? शाबास. बरं, ऋत्वी, तू उठ बरं माय. ऋत्वी, तुला सर्वात जास्त कोणते शिक्षक आवडतात?
तुम्ही.
अरे मी नाही, मी सोडून.
नरावट sir.
Narawad sir, good. मला सांग, तुला मोठं झाल्यास काय व्हायचंय?
डॉक्टर.
डॉक्टर व्हायचंय? शाबास, व्हेरी गुड. ठीक आहे. कोण आहे? दीपाली, तुझे आवडते शिक्षक?
बारे मॅडम.
बाराळे मॅडम. बरं, शाबास. मला सांग मग, तुला मोठं झाल्यास काय व्हायचंय?
डॉक्टर.
डॉक्टर व्हायचे तुला? शाबास, बसा. ठीक आहे. आता कोण आहे? ईश्वरी. ईश्वरी, तुला कोणते शिक्षक आवडतात माझ्या जास्त?
बारे.
गाराळे मॅडम आवडतात. बरं, ठीक. अं, तुला काय व्हायचंय मोठं झाल्यास? तुला पण डॉक्टर. वा, व्हेरी गुड. बसा. ईश्वरी, तू उठ माय. ईश्वरी, तुला सर्वात जास्त कोणते शिक्षक आवडतात?
लोंढे.
हां, लोंढे सर.
लोंढे.
बरं, ठीक आहे. अं, कोण्या शाळेत आहेस माय तू? महात्मा फुले शाळेत आहेस. बरं, तुला पण काय व्हायचंय मोठं झाल्यास?
कलेक्टर.
कलेक्टर व्हायचे. वा, शाबास. कलेक्टर मॅडम, बसा खाली. बरं, अनुष्का. अनुष्का, अनुष्का उठ बरं माय. तुला काय व्हायचं अनुष्का मोठं झाल्यास?
डॉक्टर.
डॉक्टर व्हायचे. वा, बसा. हां, तुला काय व्हायचं माय मोठं झाल्यास?
मला मॅडम.
मॅडम व्हायचे म्हणजे शिक्षिका. गुड, शाबास, व्हेरी गुड. हा प्रतीक, प्रतीक, प्रतीक हातवर करायला बाबा, कधी नाही ते. कोणते सर आवडतात माय तुला जास्त?
नरवाड.
नरावाड सर आवडतात, शाबास. हम्म, तुला काय व्हायचं मोठं झाल्यास?
डॉक्टर.
डॉक्टर व्हायचे तुला, वा.
परत.
बरं, स्वराज, स्वराज तुला काय व्हायचं मोठं झाल्यास?
आर्मी.
आर्मीमध्ये जायचं तुला, वा. आपल्या क्लासमध्ये सगळे आर्मी, डॉक्टर, कलेक्टर, वा रे वा. बसा. बरं, सूरज, सूरज, हम्म, तुला कोणता विषय आवडते माझ्या जास्त?
मला इंग्लिश.
इंग्लिश विषय आवडते. आणि गणिताचा तर खूप छान अभ्यास आहे तुझा. कितचा पाढा आहे तुझा?
मग तिसरा.
वा, कितवीला आहे तू?
तिसरीला.
तिसरीला आहे. बरं, तुला काय व्हायचं माय मोठं झाल्यास?
मला आर्मी.
आर्मीमध्ये जायचं तुला?
हो.
मग असं बॉडी वाढवावं लागेल. कुरकुरे खातोस की? अ, आता कुरकुरे खाणं बंद करतोस की आज?
हो.
करतोस की?
हो.
बरं, शाबास, बसा. कोण राहिले? अबुजर, अबुजर, मग तुला काय व्हायचं मोठं झाल्यास?
कलेक्टर.
कलेक्टर व्हायचं तुला, शाबास. बर, बसा. हां, उठ माय. हं, सार्थक, तुला काय व्हायचे?
मला कलेक्टर.
कलेक्टर व्हायचे तुला, वा, गुड, व्हेरी गुड. चला, एकदा स्वतःसाठी टाळ्या वाजवा सगळे. शाबास.